किल्ले रायगड आणि महाप्रळ पंढरपूर मार्ग दुरावस्था आमदार गोगावले यांच्या अधिकारी व ठेकेदारास तातडीचे निर्देश महाड शहर ते स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडकडे जाणारा रस्ता त्याचप्रमाणे मंडणगड महाप्रळ ते महाड पंढरपूर या दोन्ही रस्त्याच्या दुरस्तेवरून नागरिकांमध्ये प्रशासन व ठेकेदाराविरोधात संतापाची तीव्र लाट सध्या उसळली या पार्श्वभूमीवर महाड विधानसभा क्षेत्र आमदार भरतशेठ गोगावले यांनी संबंधित ठेकेदार व संबंधित प्रशासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांसमेत नुकती सवि सविस्तर चर्चा करून याबाबत तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले गेल्या चार वर्षापासून महाडवरून किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत राष्ट्रीय महामार्गाच्या धर्तीवर सुरू आहे परंतु संबंधित ठेकेदारांना हलगर्जीपणा दाखवत सुनियोजित वेळेत काम पूर्ण न केल्यानं या परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय ठेकेदारांनी अनावश्यक पद्धतीनं ठिकठिकाणी रस्ता खोदून ठेवला असल्यानं आणि त्यामध्ये अवकाळी झालेल्या मान्सून पूर्व पावसामुळे सर्वत्र चिखलाचं साम्राज्य पसरल्यानं यामधून मार्गक्रमण करताना नागरिकांची अक्षरशः त्रेधा ना पाहायला मिळतेस्वार वन्य वाहनांना मोठ्या प्रमाणावर अपघाताची देखील शक्यता निर्माण झाली हीच परिस्थिती महाड महाप्रळ पंढरपूर रस्त्याची देखील झाली या दोन्ही रस्त्यावरून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट दिसत असल्यानं याची गंभीर दखल घेत आमदार गोगावले यांनी संबंधित विभागाचे अधिकारी त्याचप्रमाणे ठेकेदार यांच्याशी याविषयी सविस्तर चर्चा केली तसेच आगामी सहा जून वीस जून रोजी किल्ले रायगडावर होणाऱ्या शिवराज्याभिषेक दिनाच्या पार्श्वभूमीवर चार जून पूर्वी काम करण्याचे निर्देश संबंधित अधिकारी व ठेकेदाराला दिले असून त्याच पार्श्वभूमीवर महाप्रळ पंढरपूर मार्गाबाबत देखील तातडीने उपाययोजना करून एक मार्गिका सुरू करण्याचं सांगून नागरिकांच्या होणारी गैरसोय दूर करण्याचे आदेश दिलेत मंडनगड महाप्रळ महाड भोर पंढरपूर हा रस्ता जो पूर्वी कॉन्क्रीट करण्याचा होता त्याच्यामध्ये बदल करून आता तो डांबरीकरणाच्या ह्याच्यामध्ये घेतलेला आहे थोडासा वेगळ्या धाटणीचा लेट तर झालेला आहे लोकांची अडचण आहे अडीपट्ट्यातली सर्व मंडळी इथं आज उपस्थित होतील आणि त्या ठेकेदाराने आमच्या अधिकाऱ्याने आणि सगळ्यांनी सांगितले कुठल्याही परिस्थितीमध्ये आठ ते दहा दिवसामध्ये हा रस्ता एक लाईन तरी आम्ही पूर्ण करून देतो आणि त्याप्रमाणे ते कामाला लागलेले आहेत आजपासूनच त्यांची मंडणगडची तिकडच्या ज्या टीम होत्या तिकडचा रस्ता पूर्ण करून त्या सर्व टीम आपल्या या मधल्या पाच किलोमीटरच्या रस्त्यावरती त्यांनी आणलेल्या आहेत आणि आजपासून दहा दिवसामध्ये तो रस्ता एक लाईन तरी पूर्ण करतील आणि दुसरी लाईन दहा दिवसाच्या नंतर ती पण पूर्ण करतील परंतु आम्ही सगळ्यांनी आता चर्चा केली आमच्या वरिष्ठ अधिकारी होत्या त्यांचे जेई होते त्यानंतर ठेकेदार होता आमचे सरपंच होते या सगळ्यांनी आम्ही साधक बाधक चर्चा करून कारण गेल्या दोन तीन दिवसामध्ये जो पाऊस पडला जी काय अवस्था झाली लोकांची गाड्या फसल्या चिकळ झाला टू व्हीलर जाईनात आणि अशा अनुषंगाने सगळे चिड्याचिडी झाली होती काल मी स्वतः रात्री जाऊन आलो तिकडून पाहिली परिस्थिती अत्यंत दयनीय परिस्थिती होती त्या अधिकारी आत्ता आमच्या आलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी सांगितलं ठेकेदार आलेला आहे तर आम्ही आत्ता त्यांच्याकडनं गॅरंटी घेतलेली आहे की दहा दिवसामध्ये एक तरी लाईन पूर्ण करून द्यावी ही त्यांना आम्ही सगळ्यांनी विनंती केलेली आहे त्यांनी ऐकलेलं आहे आणि कामाला आजपासून सुरुवात होईल रायगड रोडचं पण काम सुरू आहे आणि सहा तारखेच्या अगोदर म्हणजे पाच तारखेच्या अगोदर चार तारखेपर्यंत रहदारीला व्यवस्थित होईल अशा प्रकारचं त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि ते करणंच गरजेचं आहे कारण आम्हाला फक्त माणगावरून निजामपूर मार्गे पाचाडला येणारा तो रस्ता एक क्लिअरन्स आहे बाकी हा रस्त्याचं काम चालू असल्यामुळे जे काय अडचण आहे ते युद्ध पातळीवरती तेही काम चार तारखेपर्यंत रहदारी सुरू होईल अशा प्रकारची त्यांची व्यवस्था करता येईल आणि ते पूर्ण करतील अशा आम्हाला आशा वाटते